आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गणेश मित्रमंडळ हातनूर येथे गणरायाच्या दर्शनासाठी आमदारांची उपस्थिती. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये सध्या गणेशोत्सवाची प्रत्येक गावागावात मंडळ असून हातनूर या गावातील श्री गणेश मित्र मंडळ हातनूर येथील तरुण मंडळींच्या शब्दाला मान राखून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी आरतीसाठी प्रमुख उपस्थिती दाखविली. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांचे हातनूर गावामध्ये आगमन झाल्यानंतर गणेश मित्र मंडळींकडून फटाके फोडून स्वागत करण्यात आले. तसेच इंदुबाई तात्या चौरे यांनी आमदार दिलीप बोरसे यांचे औक्षण करून स्वागत केले. मंडळाच्या वतीने आमदार यांचे ज्येष्ठ नागरिक तसेच माजी सरपंच सोनू अनाजी चौरे यांच्या हस्ते श्रीफळ, पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आले. आज एवढ्या संपूर्ण तालुक्यातील धावपळीचे कामकाज सांभाळत असताना देखील हातनूर गावातील तरुण मित्रमंडळीच्या एका शब्दाला मान देऊन आमदार यांनी गावातील गणपती मंडळाला भेट दिली व गणपतीच्या आरतीचा मान देखील राखला. आमदार दिलीप बोरसे यांनी गणपतीची आरती झाल्यानंतर हातनूर गावातील ग्रामस्थांची भेट घेऊन चर्चा केली व सर्व ग्रामस्थांना गणपतीच्या शुभेच्छा देऊन पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.